ठरलं तर मग भाजप व अजितदादा सत्ता स्थापन करणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्रातील नव्या सरकारचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार यावरून महायुतीत जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालकडे सोपवला आहे. आता पुढचा मुख्यमंत्री कोण यावरून शिवसेना आणि भाजपात रस्सीखेच होत असतानाच एनडीएचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. eknath shinde यांनी चांगलं काम केलं आहे, त्यांना केंद्रात आणा. जर ते ऐकलेच नाही तर भाजपाने शिवसेनेला बाजूला करून ajit pawar यांच्या राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन करावं असं म्हटलं आहे. शिंदेंनी अडीच वर्ष चांगलं काम केलं आहे, त्यामुळे त्यांनी केंद्रात यावं व देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हायला हवं असंही आठवले म्हणाले आहेत. शिंदेंनी फडणवीस आणि ajit pawar यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून तीन दिवस झाले तरी महायुतीचा मुख्यमंत्री कोण हे ठरवत नाहीयेत. सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपाला मुख्यमंत्री पद हवे आहे. फडणवीस यांच्या नावावर ajit pawar यांनी देखील संमती आहे, परंतु तिकडे शिंदे शिवसेनेत कुरबुर सुरू आहे. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात चांगल्या योजना आल्या, मोठे यश मिळालं, त्यामुळे महायुती एवढे चांगले काम करू शकली आहे. त्यामुळे शिंदेनाच मुख्यमंत्री करावे असं शिवसेनेच्या नेत्याचे म्हणणे आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.